या सातव्या अध्यायामध्ये ऐका मग तो श्री अनंतू पार्था ते असे म्हणतू, पैगा तो योगयुक्त झालासी आता, मज समग्राते जाणसी ऐसे, आपल्या तळ हाताते रत्न जैसे, तुझं ज्ञान सांगेन तैसे विज्ञानासी. म्हणजे माऊली लिहितात का हे सर्व तत्वज्ञान हे पहिलंच आहे, पण ते आपल्याला कळत नाही. उदाहरणार्थ आता तुम्ही जमिनीवर बसलेले, या जमिनीच्या खाली पाणी आहेच, पण का दिसत नाही आपल्याला? आवरण आहे जमिनीचं. जमीन बाजूला करा, ते पाणी तुम्हाला प्राप्तच आहे. आता पाठीमागे हा बॅनर आहे, बॅनरच्या पाठीमागे भिंत आहेत, भिंतीच्या पाठीमागे काहीतरी आहेच ना, दिसतं का आपल्याला? दिसत नाही. का? तर आपल्यामध्ये आणि त्या वस्तूमध्ये भिंतीचं आवरण आहे. तसं भगवान परमात्मा सिद्धच आहे. भगवान परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहेच आहे, पण अज्ञानाचं आवरण, अज्ञानाचं आवरण, संसाराचं प्रतिबंध, त्याच्यामुळे आपल्याला आपल्याच ठिकाणी असलेलं तत्व आपल्याला मिळत नाही. नाही तर माऊली लिहितात ना, तुझं आहे तुझं पासी, तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा रामू, की भ्रांतासी कामू विषयावरी. वडलोपार्जित इस्टेट होती, दारू पिऊन जुगार करून सगळी संपवली. अक्षरशः गावामध्ये भीक मागायची पाळी येते, दिवसभर भीक मागून आपला उदरनिर्वाह करतो आणि जुनं पुराणं आपलं वड-, वडलोपार्जित घर असतं आणि संध्याकाळी येऊन तिथं झोपतो. कोण भिकारी? पण वडलोपार्जित कोणीतरी एका पूर्वजाने तो ज्या ठिकाणी झोपतो त्याच्याच खाली धन पुरलेलं होतं. धन कुठं आहे? जो भिकारी झोपतो ना त्याच्याच खाली. पण तो काय करतो? गावामध्ये भीक मागतो. म्हणजे तुझं आहे तुझा पाशी, पण तुला मिळत नाही ना. का मिळत नाही? तर अज्ञान, आवरण. तसं आपल्या ठिकाणी ब्रह्मतत्व आहे, आपल्या ठिकाणी भगवान परमात्मा आहे, प्रत्येकाच्या हृदयात आहे. तैसा हृदयामध्ये रामू असता सर्व सुखाचा रामू, की भ्रांतासी कामू विषयावरी. विषयामुळे त्याचा विसर पडला, संसारामुळे, अज्ञानामुळे तर तो दिसत नाही. सात, सातवा अध्याय. आता सातवा अध्याय, आठवा अध्याय हा ब्रह्म अक्षर योगो नाम असं म्हटलेलं आहे. ब्रह्म अक्षर निर्देश योगो नाम. ब्रह्म म्हणजे काय, अक्षर म्हणजे काय, निर्देश म्हणजे काय, याची एक थोडीशी व्याख्या आपल्या पुढे मांडतो. ब्रह्म कशाला म्हणायचं? ब्रह्म म्हणजे ब्रह्मदेव नाही. ब्रह्म म्हणजे का ज्या ब्रह्मापासून देव निर्माण झाला, भगवान विष्णू, भगवान महादेव. ब्रह्मतत्व, ब्रह्मतत्व म्हणजे त्याला मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, ज्याला रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया.
ते निर्गुण असतं, त्याला स्त्रीलिंगी शब्द नाही, पुल्लिंगी शब्द नाही. एक अभंगच आहेत नाटामध्ये, नेनो ब्रह्म मार्ग चुकले उघडे पंढरपुरासे आले, ते ब्रह्मतत्व आहे. ब्रह्म अक्षर निर्देश योगो नाम. अक्षर म्हणजे विनाशी नाही, अविनाशी, पावत नाही. वाटलं ना या जगताचा प्रलय व्हावा, जगताचा प्रलय होतो, परंतु सगळ्यांचे तत्व त्या ब्रह्मतत्वामध्ये विलीन होतं. कशाप्रमाणे? ग्रंथराज ज्ञानेश्वरीमध्ये या जगतामध्ये असं ज्ञानच नाही का माऊलीनं लिहिलं नाही. माऊली म्हणतात आरसा आहेत आरसा. आपण आरशासमोर उभे राहतो, समजा आरशासमोर उभं राहतो आणि आरशामध्ये काय दिसतं आपल्याला? आपलं प्रतिबिंब दिसतं. आणि समजा आरसा फोडला, त्यातलं प्रतिबिंब जातं कुठं? सांगा आता कुठं जातं? फुटून जातं का? मग फुटून जर गेलं तर ते फुटलेल्या काचांमध्ये दिसायला पाहिजे. आपण आरशासमोर उभं राहतो, ज्या वेळेला आरसा फुटतो त्यावेळेला आरसा फुटून जातो, पण त्यातलं प्रतिबिंब बिंबामध्ये जाऊन मिळतं. कशामध्ये? बिंब. हे बिंब आहेत, याचं प्रतिबिंब पडतं. आरसा फुटल्यानंतर आरशातलं प्रतिबिंब जे मूळ स्वरूप राहतं बिंब, ते प्रतिबिंब बिंबामध्ये जाऊन मिळतं. तसं ब्रह्मतत्व या आपल्या सर्वांचं बिंब आहे आणि या ब्रह्मतत्वाचे प्रतिबिंब म्हणजे आपण. ज्या वेळेला सृष्टीचा विलय होतो, प्रलय होतो, सगळे निघून जातं, त्यावेळेला सगळीचे सगळी प्रतिबिंब मूळ बिंबामध्ये जातात. याला म्हणतात ब्रह्म. आणि ते अविनाशी आहेत. असे कितीतरी जगत निर्माण झाले, कितीतरी प्रलय झाले, पण ब्रह्मतत्व आहे ते आहेच. म्हणून असं ब्रह्म अक्षर निर्देश योगो नाम असा हा आठवा अध्याय.